श्री स्वामी समर्थ. अमावस्या तिथी दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते. पण आपणास दर महिन्याला पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे असे आपले शास्त्र सांगते. मार्गशीर्ष अमावस्या तिथी ही 29 डिसेंबर रविवारी पहाटे 4:01 पासून सुरू होते, तर 30 डिसेंबरला सोमवारी पहाटे 3:56 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार ही अमावस्या 30 डिसेंबर रोजी सोमवारी असणार आहे. ज्या घरातील स्त्री हे उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपणा सर्वांना माहीतच आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मी पूजन करतो ते अमावस्येच्या मुहूर्तावर करत असतो. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे व्यवसाय व्यवस्थित चालत नाहीये, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाहीये किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजे पैसा घरात टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाहीये. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणे असे नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणे गरजेचे असते किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणे गरजेचे असते. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे गरजेचे असते. तर यासाठी महिलांनी प्रत्येक अमावस्येला या गोष्टी न चुकता कराव्यात. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही काही खास उपाय करा, याने नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच जाणवतील. ते उपाय कोणते आहेत हे आपण पाहणार आहोत. तसेच उंबरठ्यावर अमावस्येच्या दिवशी हे एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. तर ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून जर तुम्हाला ही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
प्रत्येक अमावस्येला आपल्या घरामध्ये ही वस्तू उंबरठ्याजवळ ठेवायची आहे. तसेच महिलांनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून कुत्र्याला, कावळ्याला आणि गाईला घास हा ठेवायचा आहे. पहा, जेव्हा आपण अशा मुख्य प्राण्यांना अमावस्येच्या दिवशी काही खाऊ घालतो तेव्हा आपले पितृ जे आहेत ते संतुष्ट होतात. पितरांची सेवा करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही खूप साऱ्या सेवा उपाय करतात, पण पितरांची सेवा जर तुमच्याकडून राहिलेली असेल तर नक्कीच मुलांना किंवा आपल्या पतीला स्वतःला त्रास हा जाणवू शकतो. कारण पितरांची जर सेवा राहिली तर पितृ जे असतात तर ते असंतुष्ट राहतात आणि आपल्याकडून सेवा राहिल्यामुळे जे काही pitrudosh आहेत तर ते आपल्या घराला लागतात आणि कुठलंच शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडून येत नाही. त्यामुळे पितरांची सेवा अमावस्येला अवश्य करावी. म्हणजे कावळ्याला, गाईला, कुत्र्याला अमावस्येच्या दिवशी घास हा खाऊ घालायचा आहे. काय खाऊ घालावे तर तुम्ही कावळ्याला आणि कुत्र्याला दही भात हे खाऊ घालू शकतात. म्हणजे अमावस्येच्या दिवशी मीठ न घातलेला भात बनवून त्यावरती दही टाकून हा घास कावळ्याला आणि कुत्र्याला खाऊ घाला. त्याचबरोबर गाईला पहिली चपाती बनवून त्यावरती चिमूटभर थोडीशी हळद टाकून गुळाचा खडा आणि थोडंसं तूप टाकून ही चपाती आपण गाईला खाऊ घालावी. पहा, महिलांनी हे उपाय दर अमावस्येला करायला सुरुवात केली तर अनेक अडचणींमधून आपली सुटका होते. जेव्हा मुके प्राणी हा घास खातात तेव्हा आपले पितृ संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून ते आशीर्वाद देतात. त्यामुळे हे काम अमावस्येला आवर्जून करा. काही दिवसांनी तुम्हाला नक्कीच जाणवेल की तुमच्या आयुष्यातील अडचणी तर दूर होत आहेत, मुलांची प्रगती चांगली प्रगती होत आहे, सगळे अडथळे दूर होत आहेत. त्यामुळे आपण हे अमावस्येच्या दिवशी नक्की करायचं आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे आपल्या घराच्या दक्षिण भागाला एक दिवा लावायचा आहे. मातीची जी पंती आहे ती घ्यायची किंवा मग कणकेचा दिवा वापरू शकता. मातीची पंती घेतली तर प्रत्येक अमावस्येला तुम्ही तीच पंती वापरायची आहे आणि जर कणकेचा दिवा घेणार असाल तर प्रत्येक अमावस्येला तुम्हाला नवीन दिवा तयार करावा लागेल. आपल्या घरातील दक्षिणेकडे पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावताना त्या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचे तेल टाकू शकता किंवा तिळाचे तेल टाकलं तरी चालेल किंवा या दोन्हीपैकी कोणतेही तेल नसेल तर तुम्ही जे दिव्याचं तेल वापरतात ते तेल टाका आणि यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि कापसाची जोड वात घालून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण भिंतीजवळ दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. आणि हा दिवा लावताना आपल्या पितरांचा आपल्याला स्मरण करायचं आहे. आपले जे पित्र आहे त्यांचे स्मरण करायचं आहे आणि घरातील सर्वांना त्या दिव्याजवळ येऊन त्या दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आहे. पितरांचे स्मरण करून आमच्याकडून काही चुकले असेल आम्हाला माफ करा असं घरातील सर्वांनी तिथे म्हणायचं आहे. महिलांनी सासरच्या आणि माहेरच्या दोन्ही पितरांचे तिथे स्मरण करायचे आहे. अमावस्येच्या दिवशी आपण जर असा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावला तर आपले pitrudosh जे आहेत तर ते दूर होतात आणि दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते, यमाची दिशा असते. त्यामुळे असा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये अपमृत्यूचं संकट टळतं. दक्षिणेकडे घरामध्ये जागा नसेल तर तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर थोड्याशा अंतराने दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही हा दिवा लावू शकतात. यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अन्नदान. अमावस्येच्या दिवशी आवश्यक गरजू व्यक्तींना अन्नदान करा. ज्यांना अन्नाची खरोखर गरज आहे, जे भुकेलेले आहेत त्यांना अन्नदान अवश्य करा. अन्नदान करताना ते शिळे असू नये, नेहमी ताजे अन्नदान करावे किंवा अन्न बनवणे शक्य नसेल तर तुम्ही केळी किंवा अन्य फळ याचे दान करू शकतात. अमावस्येच्या दिवशी जर आपण अन्नदान केले तर नक्कीच आपल्या आयुष्यातील अडचणी ह्या दूर होतात आणि आपल्या प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी दुसऱ्यांना देणे कटाक्षाने टाळायचे आहेत, ज्यामध्ये सुट्टे पैसे एखाद्याला देणे किंवा एखाद्याला उधार पैसे देणे किंवा उधार पैसे घेणे या दिवशी आपल्याला अमावस्येच्या दिवशी टाळायचे आहे. दही, दूध, तूप, ताक हे पदार्थ, दुधापासून बनवलेले पदार्थ देखील दुसऱ्यांना देणे टाळावे. हे पदार्थ लक्ष्मीकारक असतात, त्यामुळे हे पदार्थ अमावस्येच्या दिवशी दुसऱ्यांना देणे टाळायचे आहे. अमावस्येच्या दिवशी सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये 2-3 थेंब गोमूत्राचे टाकायचे आहे. चिमूटभर हळद आणि थोडंसं दही टाकायचे आहे आणि अशा पाण्याने आंघोळ करायचे आहे. यामुळे आपल्याला काही दोष लागलेले असतात तर ते दोष दूर होतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी या 3 वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करा. तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही थोडंसं गंगाजल सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ त्या पाण्याने करून पहा. जेव्हा आपण गोमूत्र किंवा जे गंगाजल आहे आपल्या घरामध्ये वापरतो तेव्हा कुठल्याच प्रकारचा दोष जो आहे तो घरामध्ये राहत नाही. त्यामुळे हे उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावे. आता पाहूया की अमावस्येच्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती कुठली वस्तू ठेवायची आहे. सोमवारी तुम्ही सकाळी देखील हा उपाय करू शकतात किंवा सायंकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. रात्री 12 पर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, कारण रात्री 12 पर्यंत माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असते. या उपायासाठी तुम्ही मातीची जी पंती आहे किंवा मातीचे जे भांडा घेऊ शकतात किंवा नसेलच तर कापूर आरतीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता किंवा स्टीलच्या प्लेटमध्ये देखील तुम्ही हा उपाय करू शकतात.
तर मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला शेणाची जी गौरी आहे ती ठेवायची आहे. शेणाची गौरी तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही ती घेऊन यायची आहे. देवघरासमोर बसून देवघरातील जो दिवा आहे तो प्रज्वलित करून हा उपाय करायचा आहे. शेणाची जी गौरी आहे 2 किंवा 4 कापूरच्या वड्या, 2 अखंड लवंग, 2 वेलची आणि थोडेसे तूप, गाईचे तूप असेल तर उत्तम. आणि हे सर्व साहित्य प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ही यामध्ये तुम्हाला तुपाची आहुती द्यायची आहे आणि आहुती देत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं कुलदेवाचं नामस्मरण करायचं आहे. आणि समजा तुम्हाला तुमचं कुलदैवत कोणतं आहे हे माहीत नाही तर तुम्ही ओम श्रीम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे 11 वेळा. तुपाची आहुती या छोट्याशा यज्ञामध्ये तुम्हाला द्यायची आहे. तसेच कुलदेवतेच्या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मीचा माझ्या घरामध्ये अखंड वास राहू दे, कुलदेवीचा कुलदेवतेचा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर सदैव राहू दे, माझ्या पतीची मुलाची प्रगती होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचा धूर संपूर्ण घरभर पसरवायचा आहे. आणि त्यानंतर ते भांडं आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायचं आहे. त्यामध्ये लागेल तसा कापूर हा टाकत राहायचा आहे. उंबरठ्यावर ठेवून परत तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं कुलदेवाचे स्मरण करायचे आहे. आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील कितीही वाईट शक्ती असू द्या त्या सगळ्या नष्ट होतात, कारण यामध्ये आपण गाईच्या शेणाच्या गौरीचा वापर केला आहे. जेव्हा गाईच्या शेणाच्या गौरीचा वापर यज्ञ होम यामध्ये केला जातो तेव्हा तेथे नकारात्मक शक्ती नावालाही उरत नाही. यामुळे आपल्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात, पैशाच्या अडचणी दूर होतात, घरामध्ये एकोपा प्रेमभाव वाढण्यास मदत होते आणि आपल्या मुलांची पतीची प्रगती होते. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम श्री नमः अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.